नमस्कार मंडळी, मी हरीश हांडे, सांस्कृतिक शिलेदार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
धन्यवाद सतीश सर, आपण इथे आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
तर मंडळी, आता मी आलो आहे amba mahotsav इथे.
उद्या या सॅटर्डे क्लबच्या वक्त्यावरती कोकण शिखर परिषद आपण इथे आयोजित करतोय.
Vikrant acherekar foundation आयोजित हा आहे.
तुम्हाला अधिक माहितीसाठी काउंटर नंबर स्टॉल नंबर 32ला आपण जरूर येऊ शकता.
हा उत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे होत असतो आणि 16, 17, 18 ह्या 3 दिवस हा सोहळा असणार आहे.
तत्पूर्वी या ठिकाणी काही मान्यवरांची उपस्थिती इथे झालेली आहे.
तर नक्कीच या.
सिद्धार्थ पाचरे साहेब, सिद्धार्थ कासारे साहेब RPIचे Mumbai अध्यक्ष इथे उपस्थित आहेत, त्यांनी कृपया मंचावर यावं.
इथे काही स्टॉल्स वगैरे आहेत जे कोकणातून आलेले आहेत स्टॉल्स, आंब्याचे स्टॉल्स आहेत. तुम्ही खरं तर पेटी वगैरे घेऊन जाऊ शकता, आंब्याची सर्व इकडनं विकत घेऊन जाऊ शकता.
रिटायर्ड ACP Subhash Surve साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत.
खूप छान स्टॉल्स वगैरे आहेत आणि खाण्यापिण्याचं पण इथे छानपैकी सोय करण्यात आलेली आहे.
सुभाषजी, आपणही कृपया मंचावर यावं. आणि त्याचसोबत हायकोर्टचे वकील नितीन सातपुते सर इथे उपस्थित आहेत, त्यांनी मंचावर यावं.
गाण्याचे वगैरे सगळे स्टॉल्स वगैरे ते सगळे या, बघा, मस्त मजा करा आणि या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल, कारण विकेंडचा टाईम आलेला आहे, तर विकेंडमध्ये नक्कीच तुम्हाला आवडेल.
आणि कामगार सेना अध्यक्ष बंधू लोंढे यांनी सुद्धा मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. भालेराव सर, आपणही कृपया मंचावर यावं.
धन्यवाद व्हिडिओ बघताय म्हणून.
स्वरा आली, टाळ्या वाजवा.
कोणाला नाचायचं तुम्ही येऊ शकताय.
हा, ते पण महत्वाचा विषय आहे. कोणाला नाचायचं असेल तर येऊ शकता. चला चला चला, एराची पाकिट भरा, खंडेरायाचं लगीन जे लागतंय.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली.
असं का? काय सांगती?
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, आले गणपती गजानन, आले गणपती गजानन. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, आले गणपती गजानन, आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली. ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. 33 कोटी देवांची तीच गर्दी दाटली, 33 कोटी देवांची तीच गर्दी दाटली. ए नवरी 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 नवरी, ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली. ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
क्या बात आहे, क्या बात आहे. स्वरा, खंडेराय आणि बानू आणि म्हाळसाचं माहिती नाही मला, पण आमची बानू आणि म्हाळसा इकडे नाचत होती बरं का. आता त्यांचा खंडेराय वेगवेगळा असेल, पण बानू आणि म्हाळसासाठी पण जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बरं का. काय नाचल्या भारी राव. आणि आता इकडे सगळी मंडळी नाचायला आलीच आहे, तर आता इकडेच थांबा, कारण आता मी कोली बॅच घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कोणाकोणाला बोलवलं. आता खंडेरायाला बोलवलं, आता काय नवऱ्याला बोलवलं तर बायकोला पण बोलवाय पाहिजे, म्हणून आता आपण शक्ती रूपाला बोलवूया, म्हणजे एकवीरा आईला बोलूया. चला तर जाऊया कोली वाऱ्यात आपल्या एकवीरा आईचं दर्शन घ्यायला. कॅमेरामन त्यांना टिपा. ओके, चला होऊन जाऊ दे एकवीरा आईच्या नावाचं चांगलं. ए दादा, ए मावशे,
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 कोल्याचा धंदा हा जीवा उधारी, कोल्याचा धंदा हा जीवा उधारी, कोल्याचा धंदा हा जीवा उधारी, कोल्याचा धंदा हा जीवा उधारी. पाठीशी उभी आहे एकवीराई गो, पाठीशी उभी आहे एकवीराई, पाठीशी उभी आहे एकवीराई गो, पाठीशी उभी आहे एकवीराई. धनी माझा गेलाय बरांडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय बरांडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. एकवीराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
बघ बघ, पब्लिक वारला, अजून आल्या लोक नाचायला. चला चला.
चांदण्या चांदण झाली रात, चांदण्या चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदण्या चांदण झाली रात, चांदण्या चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते
बघ कशा पोरी नाचता. याला म्हणतात आमची एनर्जी, आंबा महोत्सवाची एनर्जी.
पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा.